हा एककांवर आधारित प्रश्न आपल्या समोर आहे. परिमाणांचं रूपांतरण या ठिकाणी आपण करतो. 12.25 किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? या प्रश्नासाठी योग्य पर्याय समोर आपल्याला निवडायचा आहे चार पर्यायांपैकी. यासाठी महत्वाची गोष्ट काय होती की 1 किलोग्रॅम बरोबर काय? 1 किलोग्रॅम बरोबर काय म्हणता येईल? 1000 ग्रॅम, 1000 ग्रॅम. आता बघा, 12.25, आता 12.25 म्हणजे काय होणार होतं? 1 किलोग्रॅम बरोबर 1000 असेल तर 12 किलोग्रॅम म्हणजे काय होईल? 12,000 ग्रॅम. हे झाले 12,000 ग्रॅम. आता सव्वासाठी काय असतं लक्षात घ्या, चौथा भाग भागिले चार वाला स्टेज, पाव किलो घ्या. 1000 चा पाव भाग म्हणजे 1/4 भाग करणार. जर आकृती तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही आतापर्यंत समान चार भाग करून त्यापैकी एक भाग घेणे हे असं पाहिलं असेल. याचे हजारचे समान चार भाग केल्यानंतर येणारा भाग जो असतो तो 250 ग्रॅम आहे. त्यामुळे आम्हाला काय करता येतं, याच्यामध्ये ऍडिशन पाव किलो लिहिताना काय लिहिता येईल, ती असणार आहे 1/4 किलो. 12 किलो आणि पाव किलो म्हणजे 12.25 किलो बरोबर काय 250 ग्रॅम. आता दोघांची बेरीज आम्हाला इथे मांडायची असते, जे की आमचं उत्तर होणार आहे. हो बघा हा, तुम्ही सरळ 12,000 आणि 250 म्हणजे 12,250 ग्रॅम लिहू शकता. किंवा बेरीज करत या, तुमचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. अर्थात 12.25 किलोग्रॅम बरोबर 12,250 ग्रॅम असतं. तर आपलं उत्तर इथे पहिलाच पर्याय क्रमांक आहे. परंतु बघा, 1 किलो बरोबर 1000 ग्रॅम या मूलभूत गोष्टीला लक्षात घेऊनच आम्हाला आपलं उत्तर काढता येत असतं.